अप्पमादरता होथ सचित्तमनुरक्षत दुग्गा उद्धरथत्तानं पंके सत्तोव कुंजरो सदा जागरूक राहुनी रक्षण कराया चित्ताचे. चिखलात फसलेल्या हत्तीने जसे रक्षण केले स्वतःचे. अनाथ पिंडकाच्या जेतवन विहारात विहरत असताना तथागतांनी ही गाथा बद्धरेक नावाच्या हत्तीला उद्देशून म्हटलेली आहे. कोशल नरेशाकडे बद्धरेक नावाचा एक महाबलवान हत्ती होता. त्याच्या ताकद आणि पराक्रमाच्या कथा दूरदूरपर्यंत पसरल्या होत्या. जनमानसामध्ये अशी वदंता होती की त्याच्यासारखा कुशल हत्ती कधी युद्धात पाहिला गेला नव्हता. मोठे मोठे सम्राट त्या हत्तीला विकत घेण्यासाठी आतुर होते. सर्वांच्या नजरा त्या हत्तीकडे लागलेल्या होत्या. असा तो अपूर्व योद्धा हत्ती होता. युद्धात त्याला पडताना कधी कोणी पाहिले नव्हते. कितीही भयानक संघर्ष असो, कितीही बाणांची वर्षा त्याच्यावर पडो, कितीही भाले फेकले जावोत, तो जराही विचलित होत नव्हता. त्याचे चिंघाडणे एवढे भयंकर होते की शत्रू सैन्यात प्रचंड दहशत निर्माण करीत होते. त्याने आपल्या मालकाची, कोशल नरेशाची खूप सेवा केली होती. अनेक युद्धामध्ये त्याने राजाला विजय मिळवून दिला होता. मात्र जेव्हा तो म्हातारा झाला तेव्हा एके दिवशी तलावाच्या चिखलात फसला. वृद्धत्वाने त्याला इतके दुर्बळ केले की चिखलातून स्वतःला काढू शकला नाही. त्याने खूप प्रयत्न केले, परंतु त्याचे सर्व प्रयत्न फोल ठरले. राजाच्या सेवकांनीही त्याला काढण्याची खूप चेष्टा केली, परंतु सर्व असफल ठरले.
त्या प्रसिद्ध हत्तीची अशी दुर्बल दुर्दशा पाहून सर्व दुःखी झाले. तलावाच्या काठावर लोकांची खूप गर्दी जमा झाली. तो हत्ती संपूर्ण राजधानीचा आवडता हत्ती होता. राजधानीभर त्याच्यावर प्रेम करणारे लोक होते. आबाल वृद्ध सर्वांचाच तो अत्यंत आवडीचा होता. त्याच्या डोळ्यावरून व व्यवहारावरून नेहमीच बुद्धिमत्तेची लक्षणे झळकत होती. राजाने अनेक माहूत पाठवले, परंतु त्या सर्वांनी हार खाल्ली. मग राजा स्वतः तिथे गेला. आपल्या म्हाताऱ्या सेवकाला असहाय व दुःखी पाहून त्याचेही मन द्रवले. प्रत्यक्ष राजाही तिथे गेलेला पाहून सारी राजधानी तलावावर एकत्र झाली. त्यावेळी राजाला अचानक निवृत्त माहुताची आठवण झाली. तो माहूत वृद्धत्वामुळे निवृत्त झालेला होता व भगवंताचा उपदेश ऐकण्यात आपला जास्तीत जास्त समय व्यतीत करीत होता. त्याच्या प्रती सुद्धा राजाला फार आदर व सन्मान होता. राजाला वाटले, तोच माहूत याबद्दल काही करू शकेल. तो हत्ती आणि तो वृद्ध माहूत यांचा फार काळपर्यंत सहवास लाभला होता आणि बुद्धांनी सुद्धा त्या माहुताला सांगितले होते की तू या जन्मात नव्हे तर अनेक जन्म ह्या हत्ती बरोबर राहिला आहेस. हत्ती त्याचे बरोबर वाढला, त्याचे बरोबर तरुण झाला आणि त्याचे बरोबरच वृद्धही झाला होता. त्या दोघांनी अनेक प्रसंगी शांतीतही युद्धातही आपली मैत्री निभावली होती. त्या निवृत्त माहुताला बोलावण्यात आले. तो वृद्ध माहुत आला. त्याने आपल्या मित्राला त्या वृद्ध हत्तीला चिखलात रुतलेला पाहिला आणि खडखडून हसला. तिथे युद्धात वाजवले जाणारे नगारे मागवले आणि संग्राम भेरी वाजवायला सांगितले. युद्धातील नगाऱ्यांच्या आवाजाने जणू अचानक वृद्ध हत्ती तरुण झाला आणि क्षणभरात चिखलातून उठून किनाऱ्यावर आला. तो जणू विसरूनच गेला आपली वृद्धावस्था आणि दुर्बलता. त्याच्यातील झोपलेला योद्धा जागा झाला.
ही युक्ती कामी आली आणि क्षणात तो हत्ती बाहेर आला. अनेक उपाय निकामी झाले होते, मात्र संग्रामभेरी वाजवणारे नगारे कामात आले. त्या संग्रामभेरीने त्याच्यातील शौर्य जागे झाले. त्याचे शिथिल पडलेले रक्त नसानसात धावू लागले. त्याची वृद्धावस्था विसरून युद्धातील आठवणी ताज्या झाल्या आणि पुन्हा तो तरुण झाला. क्षणात हे सगळं घडलं. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत सर्व उपाय निरुपाय झाले होते. मात्र क्षणात तो हत्ती अशा मस्तीत, अशा सहजतेने बाहेर आला की जणू तो चिखलात फसलेलाच नव्हता. काठावर येऊन असा मोठ्याने चिंघाडला, कित्येक वर्षे त्याचे किंचाळणे कोणी ऐकलेच नव्हते. खरोखरच तो हत्ती संकल्पाचा मूर्त रूपच होता. भगवंताचे बरेचसे भिक्षू पण त्या म्हाताऱ्या माहुताबरोबर हे सर्व पाहण्यासाठी तलावावर आले होते. त्यांनी ही सर्व घटना भगवंतांना सांगितली. तेव्हा भगवान म्हणाले, भिक्षूंनो, त्या अपूर्व पराक्रमी हत्तीकडून काही शिका. त्याने तर चिखलाच्या बाहेर पडून आपला उद्धार केला आणि तुम्ही किती दिवस या चिखलात रुतून बसणार? आणि काय आपण ऐकता की नाही? मी कधीपासून ही रणभेरी वाजवत आहे? भिक्षूंनो, जागे व्हा आणि संकल्प करा. तो हत्ती हे करू शकला, तो अति दुर्बल वृद्ध हत्ती सुद्धा हे करू शकला आणि तुम्ही हे करू शकणार नाही का? मनुष्य असून, बुद्धिमान असून काय तुम्ही हे करू शकणार नाही? त्या हत्तीपेक्षाही तुम्ही लायक नाही काय? त्या हत्तीपासून काही शिका. भिक्षूंनो, स्वतःचे दीप बना. एका क्षणात क्रांती घडू शकते. स्मृती असू द्या की कोणी दुर्बल नाही, की कोणी दीन नाही, कुठेही चिखल नाही जो तुम्हाला फसवून ठेवेल. भिक्षूंनो, आपल्यातील शक्तीवर श्रद्धा ठेवा. त्वरा करा भिक्षूंनो. किती दिवस ह्या अज्ञानाच्या चिखलात रुतून बसाल? एका क्षणात हे घडू शकते. वर्षांचा प्रश्न नाही, वेळेचा प्रश्न नाही, फक्त जागण्याचा प्रश्न आहे. मात्र सारी शक्ती तुम्हाला समग्रतेने, एकरूपतेने एकवटता आली पाहिजे. बुद्ध पुढे म्हणाले, ही संग्रामभेरी मी कितीतरी दीर्घकाळ वाजवीत आहे.
परंतु तुम्ही इतके बहिरे आहात की तुम्हाला ऐकायला सुद्धा येत नाही, असे म्हणून भगवंतांनी पुढील गाथा म्हटली. अप्पमादरता होत सचित्त मनुरखत दुग्गा उद्धरथ तानन पंके संतो व कुंजरो पंके सत्तो व कुंजरो. अर्थ असा आहे, अप्रमादी व्हा अर्थात जागृत राहा, आपल्या चित्ताचे रक्षण करा. चिखलात फसलेला हत्ती ज्याप्रमाणे स्वतःला चिखलाच्या खड्ड्यातून बाहेर काढतो, चिखलाच्या खड्ड्यातून अर्थात राग इत्यादी विकाराच्या चिखलातून, त्याचप्रमाणे तुम्हीही स्वतःला ह्या विकारांच्या खड्ड्यातून बाहेर काढा, अर्थात निर्वाणात स्वतःला प्रतिष्ठापित करा. बुद्धांच्या उपदेशाची एक तऱ्हेची अशी पद्धत होती की त्या काळात घडणाऱ्या काही प्रसंगांनाच त्यांच्या भिक्खूंना व उपासकांना निर्वाणाकडे किंवा शील मार्गाकडे ओढण्यासाठी साधन म्हणून ते वापरत असत. ह्या गाथेमध्ये चिखलात फसलेल्या एका हत्तीने परिश्रमाने स्वतःला जसे चिखलातून बाहेर काढले, त्याप्रमाणे भिक्खूंनी सुद्धा हे भवचक्र पार करण्यासाठी आपल्यातील राग इत्यादी विकारांच्या चिखलातून बाहेर पडणे अत्यावश्यक असल्याचे सांगितले. असे अगणित प्रसंग आहेत की त्या प्रसंगांचा उपयोग भगवंतांनी इतरांना धम्माकडे वळवण्यासाठी प्रेरित करून निब्बाण प्राप्त करण्याची प्रक्रिया शिकवली. एक हे उदाहरण बघा की एक भिक्षू अतिसाराने पीडित होता. तो स्वतःहून बिछाण्यावरून उठून बसू शकत नव्हता. इतका तो अशक्त झाला होता की स्वतःचे प्रातर्विधी सुद्धा बिछाण्यावरतीच करीत होता. बुद्ध आनंदाला घेऊन त्या भिक्षूकडे गेले व विचारले की हे भिक्षू, तुला काय झाले? तू कशाने आजारी आहेस? त्यावर तो भिक्षू म्हणाला, भगवान, मी अतिसाराने पीडित आहे. भगवंतांनी त्याला विचारले, मग तुझी काळजी घ्यायला इथे कोणीच नाही? भिक्षू म्हणाला, होय भगवान, माझी काळजी घ्यायला इथे कोणीच नाही. मग इतर भिक्षू तुझी काळजी का घेत नाही? भगवंतांनी विचारले. यावर भिक्षू म्हणाला, भगवान, मी दुसऱ्यांची काळजी कधी घेतली नाही, आणि म्हणून ते सुद्धा माझी काळजी घेत नाहीत. नंतर भगवंतांनी आनंदाला गरम पाणी आणायला सांगितले. भगवंतांनी गरम पाणी वरून ओतले व आनंदाने त्या भिक्षूचे भिक्षूचे संपूर्ण शरीर स्वच्छ धुवून काढले. भगवंतांनी त्या भिक्षूला डोक्याकडे व आनंदाने पायाकडे धरून स्वच्छ बिछाण्यावर ठेवले आणि इतर भिक्षूंना बोलावून सांगितले, प्रत्येक भिक्षूने आजारी भिक्षूची सेवा करायला हवी. मग त्यांनी तुमची सेवा केलेली असो नसो, जे आजाऱ्याची सेवा करतात ते खऱ्या अर्थाने माझीच सेवा करतात. तर अशा रीतीने भगवान एकेका उदाहरणावरून प्रत्येक भिक्खूला, उपासक उपासिकांना असा उपदेश करीत असत की तुम्ही ह्या द्वेषांच्या चिखलातून बाहेर पडा आणि निब्बाणाचा शोध घ्या, जागे व्हा. तुम्ही अजून फसलेले आहात ह्या चिखलात. ह्या चिखलातून त्या हत्तीसारखेच बाहेर पडा. किती सुंदर उपदेश भगवंत सांगत असतात. खरोखरच धन्य आहेत ते भगवान. म्हणून अनेक गाथा आणि कथा धम्मपदातील आपण सादर करणार आहोत. उत्कृष्ट असा उपदेश भगवंतांनी धम्मपदात दिलेला आहे. आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला ही प्रेरणा द्या, जेणेकरून आम्ही अजून काही व्हिडिओ आपल्यासाठी अवश्य सादर करू. तर हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही कमेंट्स असल्या तर अवश्य द्या. धन्यवाद. जय भीम.